Hello everyone, welcome back to my channel Army wife crazy life. तर मी समीक्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आम्ही इकडे रेडी झालेला आहो फिरायसाठी.
Mount Abu.
Mount आबूला आता आम्ही आलेलो आहो. तुमच्यासोबत मी शेअर केलं होतं आणि आत्ता रेडी होऊन चाललेला आहो फिरायला. तर आम्ही फिरायसाठी स्कूटी घ्यायचं ठरवलेलं आहे आणि आम्ही तिघांनी छान ट्विनिंग केलेलं आहे. मस्त व्हाईट कलरचे ड्रेस घाल, युवेननी पण व्हाईट ब्लू आणि युवेनच्या बाबांनी पण सेम आणि मी पण व्हाईट कलरचं घातलं.
आणि युवेनला दिलेला आहे मी एक छान अम्ब्रेला फोटो वगैरे काढायसाठी. तर हॉटेलवाल्याकडेच अवेलेबल होत्या स्कूटी आणि फोर व्हीलर. आपण ते घेऊ शकतो रेंटने आणि दिवसभर आपण यूज करू शकतो. तो फोर व्हीलर म्हटलं तर ड्रायव्हर वगैरे सगळं लागतं, ते थोडं महागात जात होतं. त्याच्यामुळे आम्ही स्कूटीच घ्यायचं ठरवलेलं आहे. आणि वेदर एवढं छान आहे की काही गरजच नाही फोर व्हीलरची. तर आम्हाला त्यांनी स्कूटीचे इन्स्ट्रक्शन दिले आणि स्कूटीचे तो 300 रुपये पर डे असा चार्ज घेत होता आणि पेट्रोल वगैरे स्वतःला टाकायचं होतं. तर आम्ही इथे निघालेलो आणि खजूरचे झाडं बघा किती सारे आहे रोडनी, आणि रोडने आहे ना भरपूर हवा होती, सगळा आवाज जात होता. तर आमचा पहिला स्पॉट होता गौरमुख म्हणून, हे बघायला जायचं होतं. तर आम्ही मॅप लावून आलेला आहो इथे.
काय हां,
महाराज को पूछ के आओ.
गाडी किती दूर आहे इथून अजून?
अर्धा किलोमीटर.
बाबा बाबा, गाडी आणावंच लागेल मग. मंदिर वगैरे दिसतंय इकडे गोमुख, जिथे काय आहे पाणी.
तर इथून बरंच लांब होतं ते गौमुख आणि तिथून गाडी नेऊन देत नव्हते आम्हाला. आणि इथे खूप सारे महाराज बसलेले. मी त्या महाराजांचा व्हिडिओ नाही घेतलेला आहे, पण इथे सगळे महाराज बसतात आणि आम्हाला फक्त या रोडनी गाडी न्यायचे 100 रुपये घेतात. म्हणजे मला तर बिझनेसच वाटते, ह्या सगळ्या गोष्टी फेक असे लोकं करतात. आणि इथून फक्त गोरमुखपर्यंत गाडी न्यायसाठी, आणि गोरमुखला तिथं पायऱ्यासुद्धा आहे, यांनी आम्हाला काहीच सांगितलं नाही. पैदल जा म्हटलं, जवळपास 2-2.5 किलोमीटर दूर होतं ते. तर इथे आता पोचलेला आहो आम्ही.
आलो, पोचलो ना.
आम्ही
हो, इथे बघूया आहे काय नेमकं. होय, पोचलोय आम्ही इथे गोरमुख. इथे बघूया काय आहे तर. आणि पहाड बघा कसा आहे. फॉरेनर आली आहे काय, ही काय बघायला आली? बापरे, बरंच आत आहे हे. आम्ही व्हाईट घालून दिलं, व्हाईट शूज, आणि त्याने पूर्ण गोंधळ घातलाय त्या व्हाईट शूजने.
स्लिप होते.
आम्ही चाललो आहे तिथे. काय नाव आहे त्याचं?
पार मला
गौर गौर गोमुख
गोमुख. कशाला एवढं हार्ड नाव घेतो? गोमुख.
गोमुख. आ, युवेन पडला, सावकाश.
तू बाजू, तू बाजू.
मी पण बघताय सोच व्हिडिओ पण. ते 700 पायऱ्या खाली जायचं आहे आम्हाला आणि 2 किलोमीटर आत होतं, 2 नाही 1 किलोमीटर तरी होतं. <laughs> आणि
मी चालतो.
कमी आणि घसरतो जास्त.
<laughs> उतरून तर जाऊ, पण येताना काय माहीत काय होणार आहे. आणि बघूया नेमकं आहे काय. फॉरेनर वगैरे पण दिसले आम्हाला रस्त्याने. पूर्णच नाही राहिला रस्ता. घंटा मिळालेला आहे. असे किती घंटे आहे काय माहिती पुढे. अरे बापरे, जे कुठे अर्ध तरी आला आहो का आपण? कुठे आहे? बापरे बाप, एवढं दूर जायचं आहे आपल्याला अजून. सगळं दिलं पण खाली जायची हिंमत नाही होत आहे आता. वापस येणे.
ती तुझी गोष्ट सांगत आहे, तुझी तब्येत नाही चांगली म्हणून म्हणताय.
युवी जायचं का नाही? झाला प्लॅन कॅन्सल. आम्ही अर्ध्यातून वापस आलेलो आहो, कारण खूप खाली आहे. 700 पायऱ्या खाली आहे. 700 नाही, टोटल 900 असेल ना. 900 पायऱ्या खाली आहे, वर तेवढंच चढायचं आहे. आणि युएनला घेऊन खूप पॉसिबल नाही होत आहे. जवळपास आम्ही 400 पायऱ्या चढलेला आहो, उतरलेला आहो, पण आता हिंमत नाही आहे, कारण चढायचं सुद्धा आहे. 2 वाजून गेलेले आहे, बाकीचे पण स्पॉट व्हायचे आहे. बघितलं आम्ही, त्यांनी सांगितलेलं आहे इथे जे लोक येऊन गेले नॉर्मल आहे, तिथे जायचं आहे, तिथे जायचं आहे. आणि या पूर्ण पायऱ्या अशा फिरत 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 खूप सारं नंतर ते येणार आहे. तर आता हिंमत नाही आहे, त्याच्यामुळे चाललो आहे आम्ही रिटर्न. आमचं काही पाहणं झालं नाही. हालत टाईट आहे आमची, खूपच भयंकर पायऱ्या आहे. बरं झालं नाही गेलो, कारण एवढ्या चढणं नाही होऊन राहिलं आहे. बसत बसत चालू आहे आमचं जाणं आता.
तर इथे बोर्ड लागलेला आहे, गाईच्या तोंडातून पाणी येत आहे आणि ते पाणी नेमकं कुठून येते याचा काही अजूनही शोध लागला नाही आहे म्हणते. तर हे महत्त्व आहे गौमुखचं, हेच आहे फक्त तिथे बघायला आतमध्ये असं कुंड बनवलेलं आहे आणि एवढं गाईच्या तोंडातून पाणी येत आहे. तर याच्या व्यतिरिक्त अजून दुसरं काहीही नाही तिथे. तर त्यानंतर इथून तर निघालो आम्ही, आमचं काही बघणं झालेलं नाही आहे आणि इथे खूप थकून गेलो होतो. तर इकडे आलेला हो आम्ही नाश्ता करायला.
ब्रेकफास्ट आणि आता आम्ही चाललेला आहो पुढच्या स्पॉटला. तर इथे आम्ही ब्रेकफास्टमध्ये गेलो दाल बाटी चुरमा आणि पावभाजी. आणि युवेन चल आता तू. वाव, कॉटनचे ड्रेस वगैरे किती छान आहे. अहो खतरनाक खतरनाक इकडे सगळं.
आम्ही आलेलो आहो, कुठे आलेलो आहो? निखिल लेक मध्ये. आणि इथे जास्तीत जास्त शॉपिंगचे खूप छान छान पॉइंट आहे, म्हणजे शॉपिंगचं खूप काही काही मस्त आहे. इथे बोटिंग वगैरे होतात. पार्क सारखं आहे का हो हे?
अब यह मछलियों के लिए ले लो दीदी, मछली को खिलाने का दाना
क्या है ये? अच्छा दाना इधर है क्या मछली?
पूरा। ठीक था।
ये डब्बा ले जाऊंगा मैं.
हाँ डब्बा भी ले लीजिए।
ये गाड़ी अंदर जाती नहीं क्या?
कौन सी?
ये गाड़ी ऐसे घूम के नहीं आ सकती क्या?
नहीं,
क्यों?
पैदल जाना पड़ता है,
ये लेना जरूरी है कि मछली वैसी नहीं दिखती?
ऐसे नहीं देखेगी,
अगर
<laughs>
ऐसे नहीं देखेगी।
चलो युवी.
ठीक है ले लो दीदी, छोटा भी डालेगा ले लो। और दीदी ले लो।
आम पूर्ण डब्बा मछलीचा खाना दिला बाबा.
आमचे बाबा इथे बोटिंगसाठी तिकीट काढत आहे आणि युवेनला बघा गाड्या दिसलेल्या आहे.
पण आता नाही, आपण जाताना घेऊया. युवी जाताना घेऊ बेटा. बॉल आहे तुझ्याकडे तसा, काय करणार तू त्या बॉलचं? सेम बॉल आहे तुझ्याकडे. हो गाडी आहे, आपण घेऊ नंतर. चल. हा डॉगी आहे.
तर इथे जॅकेट वगैरे घालणं चालू आहे आमचं बोटिंगसाठी आणि इतकी गर्दी होती बोटिंगसाठी आणि टाईम राहतो इथे 4 वाजेपर्यंतच टाईम होता आणि पटापट आम्हाला करायचं होतं. अर्धा तासच होता आमच्याकडे, अर्ध्या तासात वापस पण यायचं असते आणि सगळ्यांना कंपल्सरी राहते जॅकेट वगैरे लावणं.
फिशचं जेवण टाकूया आता आपण. युवी कसं वाटतंय तुला?
काय आहे?
पाणी आहे.
कसं उभं रे
शिप मध्ये बसला तू? हा बोट मध्ये. युवी जेवण टाकत आहे फिश ला ना युवी. हे पूर्ण पॉकेटच टाकून झाला.
फेकून
नका हो हो, काय करताय तुम्ही?
पाण्याला. Good boy.
तर इथे बोटिंग वगैरे झाली आमची. बोटिंग करणं काही नव्हतं एवढं. त्या बोटिंगमध्ये आम्ही लगेचच फिरलो आणि वापस आलेलो आहो. आणि युवेन पुन्हा आला शॉपमध्ये, त्याला गाडीची खूप आवड आहे.
युवेन तिकडे अजून भेटतात ना छान छान.
या पण एक एक काढून दे तुला.
हे बघा युवी पूर्ण गाडीचं सेटच घेऊन पळाला. <laughs> आणि गाडीवाला पण एकच देतो, मग एक देणार नाही.
फोटो सेशन वगैरे सुद्धा होते इथे. आम्ही आधी केला आहे जयपूरला वगैरे, त्याच्यामुळे आम्ही काही करणार नाही आहे.
नहीं नहीं, अरे यही कहा तूने, दो तो डाले इसमें.
किती रश आहे बाप.
तर इथे युवनच्या बाबाने रबडी ऑर्डर केलेली आहे आणि इथली रबडी खूप फेमस आहे. इथे गुजरातचे लोक भरपूर येतात आणि ते खूप अतिप्रमाणात रबडी खातात. तर इथे ज्या त्या दुकानामध्ये रबडी मिळणार आणि खूप टेस्टी राहते इथली रबडी. तर आम्हाला तर काही गोड आवडत नाही, त्यांना म्हटलं तुमच्यासाठी घ्या.
आता आम्ही चाललो
आता आम्ही निघालोय.
हनीमून पॉइंटला. बघूया हनीमून पॉइंट काय आहे म्हणून. आणि इतकी झोप येते, आळस आळस वाटते हे वातावरण, त्याच्यामुळे काही इंटरेस्ट जास्त वाटून नाही राहिलेला आहे. एक दोन ठिकाणी, एका ठिकाणी वापसच यावं लागलं, एका ठिकाणी बोटिंग वगैरे झालेली आहे. आणि युवीला सुद्धा झोप आली, त्याच्यामुळे तरी जाऊन बघूया म्हटलं, कारण संध्याकाळी 7 वाजता बंद होणार आहे. रेस्ट करून जावं, पण बंद होऊन जातील म्हणून जाऊन बघूया हनीमून पॉइंट नेमका आहे तरी काय.
तर इथे पोचलेला आहो आम्ही हनीमून पॉईंटला आणि बघूया आता हे कसं आहे तर हनीमून पॉईंट. इकडे चालू आहे युवनचा फोटोशूट आणि तो काही ऐकत नाही आहे माझं.
वाव, युवी पकड पकड, अम्ब्रेला पकड, छान क्यूट फोटो निघते. हनीमून पॉइंट म्हणून इथे आलेलो आम्ही आणि इथे बघतो तर काहीही नाही आहे. बरं झालं ते गाडी केली असते आम्ही तर 250-300 रुपये गेले असते. काही नाही आहे, नॉर्मल रस्ता आहे, मध्ये मध्ये काहीतरी बनवलेले पुतळे बितळे ठेवलेले आहे की काही सुद्धा नाही आहे. फक्त फोटो सेशनसाठी छान आहे वेदर, पण बाकी काहीच नाही आहे, असं वेगळं म्हणून काहीच नाही आहे. आणि बोटिंग तर ती तिथे जी केली होती आम्ही तीच इथपर्यंत तर युवन
ए हॉर्स आला, हॉर्स हॉर्स.
इथे हॉर्स राईड वगैरे होतात, बस एवढंच आहे इथे.
आम्ही कंटाळून बसलो इथे हनीमून पॉइंटला, काहीच मिळालं नाही आम्हाला या हनीमून पॉइंटला. आम्ही निघालोय बाहेर. युवन हॉर्सवर बसतो का? हॉर्सवर? हा.
तर आता इथून निघालेला आहो आम्ही हॉटेलवर जायला. त्याआधी चहा वगैरे घेतला आणि संध्याकाळी शॉपिंग वगैरे करायची आहे ना, अजून काही स्पॉट फिरायचे आहे, ते तुमच्यासोबत मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर व्हिडिओ मोठा होईल, त्यामुळे या व्हिडिओला आपण इथेच संपवूया. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.